हिंदवी स्वराज्याच्या इतिहासातील एक तेजस्वी दिवस म्हणजे 10 नोव्हेंबर 1659. त्या दिवशी Chhatrapati शिवाजी महाराजांनी आदिलशाहीचा बलाढ्य, क्रूर आणि हिंदू विरोधी सरदार अफजल खानचा वध करून इतिहासाची दिशा बदलली. हा प्रसंग फक्त एका शत्रूचा अंत नव्हता, तर घाबरलेल्या आणि गुलामीत जगणाऱ्या हिंदूंमध्ये पुन्हा आत्मविश्वास आणि श्रद्धा निर्माण करणारा प्रसंग होता. शिवरायांनी बुद्धी, धैर्य आणि रणनीतीच्या अद्भुत संगमातून हा पराक्रम साध्य केला. या घटनेने रयतेला आत्मविश्वास दिला की धर्मरक्षणासाठी उभा ठाकलेला राजा विजयश्री प्राप्त करतोच. अफजलखान वधाने हिंदवी स्वराज्याला वैधता दिली, अधर्माविरुद्धच्या लढ्याला नवे बळ मिळवून दिलं. या घटनेने भविष्यात मोगल सत्तेसाठी आव्हान उभं करण्याची क्षमता असलेल्या स्वराज्य शक्तीचे प्रभावी प्रदर्शन केलं. आज या ऐतिहासिक घटनेला 366 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने आपणा सर्वांना शिवप्रताप दिनाच्या अनेक शुभेच्छा. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत सेजल जाधव. Chhatrapati शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतल्यापासून स्वराज्याचा विस्तार करत 40 महत्त्वाचे किल्ले जिंकले होते. त्यानंतर अफजल खानाचा वध हा भारताच्या इतिहासाला कलाटणी देणारा अपूर्व प्रसंग होता. ती केवळ लढाई नव्हती, तर स्वराज्याच्या तेजस्वी संकल्पनेचा निर्णायक टप्पा होता. Afzalkhan सारख्या पराक्रमी आणि धूर्त सरदाराला यमसदनी पाठवून महाराजांनी नेतृत्व, मुत्सद्देगिरी, ध्येयनिष्ठा आणि ईश्वरार्पण वृत्ती सिद्ध केली होती. या घटनेनंतर रयतेच्या मनात खात्री निर्माण झाली की महाराजांच्या पाठीशी आई भवानीचा आशीर्वाद आहे आणि हे राज्य व्हावं ही श्रींची इच्छा आहे. दिवसेंदिवस वाढत जाणाऱ्या हिंदवी स्वराज्याची धास्ती आदिलशाहीने घेतली होती आणि Chhatrapati शिवरायांच्या पराक्रमाची धार विजापूरच्या मोठमोठ्या सरदारांनी अनुभवली होती. आदिलशाही समोरील शिवरायांचा हा मोठा धोका बड्या साहेबिणीला माहिती होता आणि म्हणून महाराजांचा संपूर्ण नायनाट करण्यासाठी तिने एका मातब्बर सरदाराची निवड केली आणि त्याचं नाव होतं अब्दुल्ला खान, म्हणजेच Afzalkhan. Afzalkhan म्हणजे विजापूरच्या दरबारातील अत्यंत पराक्रमी, क्रूर आणि तेवढाच कपटी सरदार. अब्दुल्ला भटारी ते Afzalkhan हा त्याचा शून्यातून झालेला प्रवास होता. त्याने शहाजादा औरंगजेबाच्या ही नाकेनऊ आणले होते. शहाजीराजांना कैद करून याच अफजल खानाने त्यांना विजापूरच्या दरबारात फरफटत आणलं होतं. शिवरायांचे थोरले बंधू संभाजीराजांच्या मृत्यूसही कारणीभूत हाच भोसले कुळाचा हाडवैरी Afzalkhan होता.
Afzalkhan वाईचा सुभेदार होता. महाराजांनी वाईचा प्रांत जिंकून स्वराज्यात सामील केल्यामुळे Afzalkhan आधीच चिडलेला होता आणि आता शिवरायांना चढ्या घोड्यानिशी कैद करून आणतो अशी शपथ त्याने भर दरबारात घेतली होती. Afzalkhan हिंदू धर्माचा द्वेष्टा होता. विजापुरातील अफजलपूर भागात कोरलेल्या एका शिलालेखात तो स्वतःला काफीर आणि बंडखोरीची कत्तल करणारा आणि मूर्तीचा पाया उखडून टाकणारा लेखतो. याशिवाय दीनदार बुत शिकन म्हणजे धर्माचा सेवक आणि मूर्ती विध्वंसक व दीनदार कुफ्र शिकन म्हणजेच धर्माचा सेवक आणि काफिरांचा कत्तल करणारा अशीही विशेषणे त्याने स्वतःला लावली आहेत. स्वराज्यावर आलेले हे आत्तापर्यंतचे सर्वात मोठं संकट होतं. खान जसा बलदंड आणि पराक्रमी तसा कुटील डाव खेळण्यातही निष्णात होता. त्याला शिवरायांच्या पराक्रमाची जाणीव होती आणि सह्याद्री पर्वतावरील जिंकण्यास अवघड आणि मजबूत किल्ले महाराजांचे बलस्थान आहे हे तो जाणून होता. तसेच जावळीची किर्र शांतता आणि भयानकताही त्याला ठाऊक होती. म्हणून अफजल खानाने त्याच्याजवळ 22,000 सेना असतानाही थेट स्वराज्याच्या दुर्गम भागात युद्ध करण्याचं टाळलं. अफजल खानाने सर्वप्रथम वाटेत येणाऱ्या सर्व देशमुख वतनदारांना त्याच्या या मोहिमेत फौजेनिशी सामील होण्याचं फरमान पाठवलं. त्याची भीती वाटून तसेच स्वार्थापोटी खंडोजी खोपडेंसारखे वतनदार खानाच्या गोटात सामील झाले. कान्होजी जेधेंसारखे निष्ठावान मावळे मात्र स्वतःच्या वतनावर पाणी सोडून स्वराज्याशी एकनिष्ठ राहिले. शिवरायांवर थेट हल्ला न करता त्यांना मोकळ्या मैदानात खेचून आणण्यासाठी अफजल खानाची धर्मांध वृत्ती ही बाहेर पडली. खानाला शिवरायांच्या ईश्वरभक्तीबद्दल तसेच धर्माभिमानाबद्दल माहिती होती आणि म्हणूनच हिंदूंच्या श्रद्धास्थानांवर आघात करण्याचे त्याने ठरवलं. असे केल्याने ShivajiMaharaj चवताळून युद्धासाठी तयार होतील आणि मोकळ्या मैदानात लढायला येतील तेव्हा त्यांना सहज कैद करता येईल असा खानाचा कुटील डाव होता. सर्वप्रथम तुळजापूरला येऊन तेथे खानाने हैदोस घातला. आई तुळजाभवानीची मूर्ती फोडून तिला जात्यात भरडून काढली. असं म्हणतात की मूळ मूर्ती ही पुजाऱ्यांनी लपवून ठेवली होती आणि बहुधा ही दुसरी मूर्ती होती. मंदिरात गाय कापून इतर मंदिरही त्याने तोडले. पंढरपूरसह अनेक ठिकाणी हिंदू मंदिरांवर खानाने घणाघात केले. या सर्व वार्ता शिवरायांना कळत होत्या, मात्र ही प्रतिशोधाची योग्य वेळ नव्हती. म्हणून शिवराय हे योग्य वेळेसाठी तयारी करत होते. अफजल खानाने यापुढे जाऊन अजून एक नीचपणा केला.
त्याने शिवरायांचे मेहुणे बजाजी राजे निंबाळकर यांना कैद करून त्यांना हत्तीच्या पायी देण्याचे घोषित केले. वास्तविक बजाजी राजे विजापूरचेच सरदार होते, मात्र निव्वळ ते शिवरायांचे नातेवाईक आहेत या द्वेषापायी आणि ShivajiMaharaj हे बघून शरण येतील या अपेक्षेने Afzalkhan हा क्रूर डाव खेळत होता. मात्र यातूनही शिवरायांनी स्वतःच्या बुद्धिचातुर्याचा परिचय देत बजाजींची सुटका करून घेतली. शिवरायांना थेट रणक्षेत्रावर आणण्यासाठी खानाने अनेक युक्त्या लढवल्या, मात्र यात त्याला यश मिळाले नाही. म्हणून त्याने राजांना कपटनीतीने भेटावयास बोलवून खोटा तह करून तिथेच महाराजांचा निपात करण्याचं ठरवलं. खानाने आपला वकील कृष्णाजी भास्करला शिवाजी महाराजांकडे पाठवून त्याच्यामार्फत कधी गोड, कधी प्रेमळ तर कधी धमकीवजा शब्दांचा आपला संदेश पोहोचवला आणि वाईस तहासाठी त्याच्या छावणीत येण्याचे सांगितले. अफजल खानाला राजे चांगलेच ओळखून होते आणि म्हणून त्यांनीही डाव खेळला. मी चुकलो आहे, खान साहेब आम्हाला आबासाहेबांच्या ठाई आहेत असं बोलवून भेटायचे टाळले. स्वराज्य नायकांकडे आता दोनच मार्ग उपलब्ध होते, खानाला भेटून तह करणे अथवा या किल्ल्याहून त्या किल्ल्यावर जाऊन त्याला झुंजवत ठेवणे. राजांनी आपल्या सहकाऱ्यांशी यावर चर्चा केली. सर्वांचे म्हणणे तह करण्याचे होते, मात्र महाराजांना अफजल खानाचा कपटी स्वभाव माहीत होता आणि त्याला भेटणे म्हणजे साक्षात मृत्यूला आमंत्रण हेही ते जाणून होते. खानाचा नेमका हेतू कळावा म्हणून प्रभूंनी पंताजी गोपीनाथ बोकील यांना वकील म्हणून खानाकडे पाठवलं. पंताजी काकांनी आपल्या विलक्षण चातुर्याने अफजल खानाला छत्रपतींचा संदेश दिला आणि राजे अत्यंत भयभीत आहेत असेही सांगितलं. हे ऐकून Afzalkhan गर्वाने आणखीनच फुगला. पंताजींनी खानाच्या सैन्यात फिरून त्याच्या गोटात नेमकं काय शिजतंय हे शोधून काढलं. राजनिष्ठ हेर खात्यानेही या सर्व प्रकरणात महत्त्वाची भूमिका बजावली. स्वराज्य नायकांना खानाचा हा बेत समजल्यावर त्यांनी पंताजींना खानाला जवळीस आणण्याची जबाबदारी दिली. पंताजी गोपीनाथांनी ती जबाबदारी अचूकपणे पार पाडली. Afzalkhan आता महाराजांना भेटण्यासाठी जावळीस येण्यास तयार झाला. त्याच्या काही चतुर मुत्सद्यांनी त्याला तिथे न जाण्याचा सल्लाही दिला, पण घमंडी अफजल खानाने उलट त्यांनाच शिक्षा केली. शिवकालातील या निर्णायक क्षणी स्वराज्याच्या रक्षणासाठी जीवाची बाजी लावणारे हे दोन खेळाडू, एक कपटी सेनानी आणि दुसरा दूरदर्शी नायक, प्रतापगडाच्या पायथ्याशी समोरासमोर येणार होते.
रयत आणि हिंदू धर्मावर होणारे खानाचे अत्याचार बघून शिवराय व्यथित झाले होते. व्यक्तिगत जीवनातही त्यांना दुःखाचे आघात सोसावे लागत होते. शिवरायांच्या प्रिय पत्नी आणि बाळ शंभूराजेंच्या आई सईबाई साहेब आजारी होत्या. त्यात त्यांच्यावर काळाने झडप घातली. राजगडावरील नवरात्रीचा सण सुतकातच गेला. या दुःखद घटना घडत असताना अफजल खानाच्या रूपाने मोठे संकट आलं होतं. पण अशा संकटातही शिवराय स्थितप्रज्ञ होते. हे सामान्य माणसाला केवळ अशक्यच. आऊसाहेब जिजाऊ सुद्धा आपल्या एकुलत्या एक पुत्राला धीर देत होत्या. सर्व सरदार आणि रयत चिंतेने भयभीत झाली होती. त्यावेळी ही स्वराज्याची जननी सर्वांचे मनोबल वाढवीत होती. शिवराय आणि Afzalkhan भेट ठरल्यावर आऊसाहेब शिवबांना म्हणाल्या, राजे संभाजींचे उसने घ्या. शिवरायांनी आपल्या सैन्यास प्रतापगडावर युद्धासाठी सज्ज राहण्यास सांगितलं. परंतु सर्व कारभारी, सरदार आणि मावळे आत्मविश्वास गमावून बसले होते. त्यांना शिवरायांच्या प्राणाची काळजी वाटत होती. ही काळजी जाणे गरजेचेच होते. त्याशिवाय या मोहिमेत यश संपादन करणे कठीण होतं. शिवरायांनी विवेकबुद्धीने एके दिवशी सर्वांना बोलवणे धाडले. लगेच सर्वजण गोळा झाले. त्यावेळी महाराज त्यांना म्हणाले, रात्री आई तुळजाभवानीने आम्हास दर्शन दिले आणि बोलली की आपण प्रसन्न झालो, सर्वस्वी सहाय्य तुझला आहे. तुझ्या हस्ते Afzalkhan मारविते, तुझला यश देते, काही चिंता करू नकोस. हे सांगून शिवराय पुढे म्हणाले, श्री प्रसन्न झाली, आता Afzalkhan मारून गर्दीस मिळवतो. हे ऐकून जे मुत्सद्दी घाबरले होते त्यांची भीती दूर झाली. साक्षात आई तुळजाभवानी राजांसोबत असल्यावर आता भीती कशाची असा आत्मविश्वास सर्वांमध्ये निर्माण होऊन नवीन उत्साह सर्वांच्या चेहऱ्यावर उमटू लागला. ShivajiMaharaj आंनी हे राज्य व्हावं ही श्रींची इच्छा याचे स्मरणच सर्वांना करून दिले. यावरून सर्वांच्या मनात ठाव घेत त्यांचा उपयोग स्वराज्यासाठी कसा करायचा हे ShivajiMaharaj उत्तम प्रकारे जाणत होते. हिंदवी स्वराज्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आणि जीवनमरणाचा प्रश्न बनून राहिलेली Afzalkhan आणि शिवाजी महाराजांची ही भेट मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी अर्थात दिनांक 10 नोव्हेंबर 1659 रोजी ठरली. प्रतापगडाच्या पायथ्याशी अखंड सावधान असलेले अष्टावधानी शिवराय संपूर्ण तयारीनिशी अफजल खानाला भेटायला गेले आणि तिथेच त्या दैत्याचा कोथळा महाराजांनी बाहेर काढला. शिवरायांनी त्या 32 दाताच्या बोकडाचे मस्तक देवीच्या पायावर ठेवलं. स्वराज्यावरील हे मोठं संकट आई भवानीच्या कृपेने दूर झाले. सर्व हिंदुस्थानचे लक्ष या भेटीकडे लागले होते. तिकडे औरंगजेबही अफजल खानाच्या हातून शिवाजी ठार होईल या स्वप्नात दंग झाला होता. पण अफजल खानास मारून अगली बारी तुम्हारी असा संदेशच शिवरायांनी औरंगजेबाला दिला होता. शिवरायांचे HindaviSwarajya भविष्यात मोगलांसाठी आव्हान आहे याची जाणीव औरंगजेबाला झाली होती.
शिवरायांच्या पराक्रमाने पन्हाळ्यापर्यंतचा आदिलशाही मुलूक स्वराज्यात सामील झाला. सरनौबत नेतोजी पालकरांनी तर थेट विजापूरवर हल्ला चढवला. आजपर्यंत शतकानुशतके या सुलतानांचे आघात सहन केले जात होते, मात्र प्रतिघात करण्याचे सामर्थ्य शिवरायांनी हिंदू समाजात निर्माण केलं होतं. रयतेचे कल्याण, सज्जनांचे रक्षण आणि दुर्जनांचं निर्दाळण होत होतं. आई तुळजाभवानीचा आशीर्वाद आणि जिजामातेच्या संस्कारातून शिवरायांसारखा रक्षणकर्ता घडला होता. शिवराय हे देवदेश धर्माच्या रक्षणासाठी अवतीर्ण झालेले महापुरुष आहेत, म्हणून लोक त्यांना साक्षात शंकराचे अवतार मानू लागले होते. शिवरायांचा एक एक मावळा स्वराज्यासाठी प्राण वैरायलाही तयार होता. अफजल खानाचा वध करून शिवरायांनी रयतेच्या मनात आत्मविश्वास निर्माण केला. रयतेला शिवरायांमुळे धर्माचे, लेकी, सुना आणि आया बहिणींच्या अब्रूचे रक्षण होईल हा विश्वास वाटत होता. त्यामुळे सर्व साधू संतही शिवरायांना विजयी होण्याचा आशीर्वाद देत होते. अफजल खानासारखे महासंकट आपल्या अतुलनीय शौर्याने महाराजांनी संपवलं होतं. अफजल खानाचा वध हा स्वराज्य हिताच्या दृष्टीने एक महत्त्वाचा निर्णायक टप्पाच होता. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.